Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अखिल भारतीय महा ई सेवा व आधार केंद्र चालकांचा विविध मागण्यांसाठी व महा IT कंपनीच्या प्रतिनिधींकडून अन्याय अत्याचार होत असल्याबाबत यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्ह्यातील सर्व व्हीएलई जमा करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाकडनं प्रत्येक जिल्ह्याकरिता आधारचे नवीन नोंदणी संच देण्यात आले आहे, परंतु जिल्हा प्रशासन नवीन आधार व्हीएलईना का देत नाही? त्यात महा IT कंपनीच्या प्रतिनिधींचा काय हित आहे, हे जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला सांगावं. तसेच जिल्हा प्रशासनाची व्हीएलई बाबत कोण मार्गदर्शन करत आहे? अभिप्राय कक्ष हा फक्त व्हीएलई करिताच आहे का? शासनाच्या महसूल विभागाकरिता का नाही? अशा आशयाचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी अखिल भारतीय महा ई सेवा व आधार केंद्र युनियनचे राज्य प्रतिनिधी श्री यशवंत गावंडे, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष यासीन मागणी, जिल्हा उपाध्यक्ष सचिन ठाकरे, प्रशांत जोशी, असीम अगबाणी, 16 तालुक्याचे तालुका अध्यक्ष, यवतमाळ जिल्ह्यातील सर्व व्हीएलई बांधव हजर होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, यवतमाळ.
मार्गदर्शक तत्वे जे आहे, निर्देश हे सुद्धा दिलेले आहेत, पण त्यानुसार सुद्धा ते आपल्याला आधार संच वाटप करत नाही. ते आधार संच लवकर त्वरित वाटप करण्यात यावे, कारण की आम्हाला जे आधार संच देण्यात आलेले आहेत ते 10 वर्षा म्हणजे पासून दिलेले आहे, 2013-14मध्ये दिलेले आहे. ते कालबाह्य झालेले आहे आणि ते आज रोजी चालत नाही आणि बहुतांश आधारवरच सर्व नागरिकांचं काम येऊन थांबलेलं आहे. त्याच्यामुळं हे संच त्वरित आम्हाला देण्यात यावे, जेणेकरून नागरिकांची गैरसोय होणार नाही आणि आमचीसुद्धा गैरसोय होणार नाही. या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर त्याच्यावर त्यांनी सकारात्मकता दाखवून याच्यावर लवकरच आम्ही अंमलबजावणी करू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे.
पुढची भूमिका काय राहणार?
संबंधितांनी जर येणाऱ्या काही दिवसामध्ये याच्यावर ठोस त्यांनी सांगितलेलं की आम्ही निर्णय करू, तर नाही केला तर येणाऱ्या काही दिवसामध्ये मग युनियनतर्फे आम्हाला काहीतरी आंदोलन वगैरे काही करण्याचा आमच्याला मानस आहे. पण ते सध्या पण त्यांची सकारात्मक असल्यामुळं आम्ही त्यांच्यावर थोडंसं वेट करणार आहोत, कारण बरेच दिवस आम्ही वाट बघितली, अजूनही काही दिवस वाट बघायला हरकत नाही असं आमचं म्हणणं आहे.
काय नाव तुमचं?
मी यशवंत गावंडे, राज्य प्रतिनिधी, आमचे व्हील युनियन यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.